नमस्कार मैत्रिणींनो, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा स्पेशल महिलांचा खास करून हा सण आहे, तर त्याच्यासाठी महिलांना खूप खूप शुभेच्छा नागपंचमी सणाच्या. कुठं जायचंय?
गावात.
होय, कधी जायचंय?
हो. पप्पा आल्या.
काय करायचं यात्रेत जाऊन? होय.
खेळणी घ्यायची.
तर बघा मैत्रिणींनो, आज नागपंचमी आहे, तर त्याच्यासाठी मग आज आमच्या इथं ना आम्ही पोळ्याचा सण करतो, पुरणपोळी सगळं त्याचं स्वयंपाक करतो. तर आत्ताच माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, तर तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि वरदला खूप उत्सुकता लागली, कुठं जायचं आहे?
गावात.
यात्रेला. तर वरदला यात्रेला जायचं आहे. तर आम्ही असं रूममध्ये बसलो, त्याच्यामुळे अंधार पडल्यासारखं वाटतंय. आणि रूममध्ये बसून इथं माझं शूट करायचं चालू होतं. दरवाजा लावलेला असल्यामुळे अंधार वाटतोय. तर इकडे बघा वरदची तयारी चाललेली आहे नागपंचमीची. त्याला पतंग आणलाय, आरूला सुद्धा आणलाय. आणि खाली बघा वरदने किती पसारा करून ठेवलाय. बघा इथं ते पतंगला शेपूट लागतं ना, त्याच्यासाठी माझे जे शिलाईचं म्हणजे छोटे छोटे कटिंगचं कापड राहिलेलं असतं ना, ते घेऊन त्याचं शेपूट बनवले त्यानं. तर आरूचं पण येत आहे, मी त्याला म्हणतो ते बाहेर उडव. तर इथं माझा स्वयंपाकसुद्धा तयार झालेला होता पुरणपोळीचा. तर आमटी गुळवणी मी नंतर दूध ओतते, म्हणजे जेवायला वाढतो ना आपण त्यावेळेस गुळवणीमध्ये दूध ओतते आणि तूप त्यावेळेसच. तर भात, पोळ्या आणि भजी आणि तळण फक्त राहिलेलं होतं, तर ते मी संध्याकाळी गरम गरम करणार होते, आता काही करणार नव्हते. असा माझा स्वयंपाकसुद्धा झालेला होता पुरणपोळीचा. बाकी किचन वगैरे सर्व काही आवरून झालेलं होतं. तर आता आरू आणि वरद दोघेही बाहेर तिकडे खडकाला म्हणजे मोकळं, तिथं जास्त झाडं वगैरे नाहीत, तर तिथं ती पतंग उडवायला चाललेली आहेत. तोपर्यंत म्हटलं चला यांचा डबासुद्धा भरून घ्यावा, कारण यांना पण दुकानात जायचं होतं, त्याच्यामुळे यांचा डबासुद्धा मी इथं भरून घेतला तोपर्यंत. आणि इकडे आरू आणि वरद आलेले. तर आरूचा पतंग पहिल्यांदा असं उडवायचं चालू आहे. तर आरूचाच पडतोय खाली, वारं नाही, सकाळ सकाळचं असं वारंच नव्हतं त्याच्यामुळं पडत होता. खूप वेळ दोघांचं चाललेलं होतं, आरू आणि वरदचं, आणि हे सुद्धा होते, त्यांना मदत करत होते. तर आमच्या इकडं बघा असं पावसामुळे वातावरण झालेलं आहे, पण आता 15 ते 20 दिवस झालं कसलासुद्धा पाऊस आलेला नाही. पहिलं मागच्या 15 दिवसात झडी येत होत्या, तर त्यासुद्धा आता येत नाहीत.
पाऊस कसला सुद्धा येत नाही, उलट या 2-3 दिवसात खूप कडक ऊन पडतंय. अगदी उन्हाळ्यात कसं पडतं तसं ऊन पडायला लागले. आणि असं अगोदर बघा मागल्या 15 दिवसात हिरवं जास्त असं हिरवं हिरवं गार दिसत होतं हे सगळं वातावरण. तर याला आम्ही माळ म्हणतो, म्हणजे माळाचं रान आहे हे. तर आता एवढं काही हिरवं वाटत नाही, पाऊसच नाही आता. आणि ऊन तर बघा आता सकाळच्या 9 वाजले तरी सुद्धा ऊन किती आहे बघा. तर आरू आणि वरद असं वारं यायची वाट बघत बसलेली आरू. वारं आलं का पतंगवर सोडायचा म्हणजे उडतोय. तर खूप वेळ त्यांचं ते चालू होतं आणि खूप कष्टाने खूप मेहनतीने त्यांनी पतंग उडवलाय बघा. नंतर आरूचाच तेवढा उडलाय, वरदचा तर काय झालं तर काय माहिती, त्याचा काय जास्त उडलाच नाही, थोडाच उडला. आणि आरूचा तेवढा जास्त असा वरती गेलता. मस्त असं चाललेलं होतं वातावरण बघा. आमच्या इकडे किती शांत असतंय सकाळचं, खूप शांत वातावरण असतंय सकाळचं असू द्या, म्हणजे कधीही असं म्हणजे शहरातल्यासारखं गर्दी, वाहनांचा आवाज असलं काहीही नसतं, एकदम शांत वातावरण असतं बघा. तर वरद इकडं धागा धरून बसलेला आहे. तर मी त्याला सांगत होते धागा अजिबात सोडू नको. तर एकदाचा आरूचा जो पतंग आहे तो उडाला बघा. आणि आरूचा उडवल्यानंतर मग वरदचा उडवायचा चालू होतं. तर तुमच्यातल्या लहान मुलांनी पतंग खेळला का?
तुझा आहे का रू? तुझा आहे का ही? वरद वरद सोड तू धागा सोड.
तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला माझे व्लॉगचे व्हिडिओ आवडतात का?
त्याचं जरा अडचणीतच बांधलाय.
तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आवडत असतील तर. तर बघा असं छान वारं कमी झालं का पतंग खाली यायचा. तर अशीच धावपळ चालू होती वरद आणि आरू दोघांची सुद्धा. वारं खाली म्हणजे कमी झालं का पतंग खाली यायचा. आणि माझं पण यांचं हे पतंग खेळायचं ते चालू आहे तोपर्यंत माझं पण मग याचं म्हणजे माझे कपडे भांडे राहिलेली तर ते मी इकडं करून घेत होते पूर्ण. कपडे भांडे झाल्याशिवाय काही काम झाल्यासारखं वाटत नाही, तर ते माझं राहिलेलं होतं. तर म्हटलं चला ते पण करून घेऊया. आणि आता इथं मी म्हणजे आम्ही सगळ्या ज्या आमच्या इथल्या बायका आहेत ना त्या सगळ्या पंचमीसाठी खेळत होतो. तर आरूसुद्धा फुगडी खेळलेली. आरू आजारीच आहे पण तिला काही राहवलं नाही म्हणून एक तेवढी फुगडी तिच्या फ्रेंडसोबत खेळली ती. तर आम्ही इथं फेर धरलेला, तर इथं आरूला मी नको म्हणत होते, पण सगळ्या जणी खेळतायत म्हटल्यावर ती सुद्धा आली, पण थोडंच खेळली. तिला ताप येतोय आणि पोटात खूप दुखतंय तिच्या, तर नर्वसच होती आरू जरा. तर आरूनं नंतर यात्रेला जायचंय म्हणून ड्रेस चेंज केला होता. यात्रेला पण जायचं आणि अगोदर तिला दवाखान्यात पण दाखवायचं आहे, तर दोन्हीही करायचं आहे एकदम.
तर आमच्या इथं बघा असं वेगवेगळ्या प्रकारचा खेळ खेळतो आम्ही, गाणी म्हणत म्हणत हे खेळ खेळतो. तर ही घसरफुगडी, बसून घसरफुगडी खेळते इथं मी. तर याला काटवटकाना आमच्या इथं म्हणतात, तुमच्या तिथं काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. तर आमच्या इथं तर हेच नाव आहे. तर आम्ही आता खेळ खेळून झाल्यानंतर आम्ही चाललेलो होतो यात्रेला. तर इथं अंधार बघा किती झालेला आहे आणि हे आलेले आहेत. तर आता आम्ही सगळे आवरून बसलेलोच होतो अगोदरच. तर आता आम्ही चाललेलो आहोत, तर गाडीवरती जाणार आहोत यात्रेला.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
चालू होतं बघा किती अंधार झालेला आहे, काय सुद्धा दिसत नाही बघा. आणि यात्रेला इथं आम्ही ज्या यात्रेला जाणार आहे ती संध्याकाळचीच यात्रा असते, त्याच्यामुळे संध्याकाळचंच जावं लागतं.
म्हण की अरे.
संध्याकाळीच भरपूर यात्रा भरलेली असते, दिवसभर काय असं नसतं.
सई सई म्हणून येते.
संध्याकाळची यात्रा असते, त्याच्यामुळे आम्हाला संध्याकाळचं जावं लागणार आहे. तर चाललोय बघा किती अंधार आहे बघा, रस्त्याच्या कडेने काही सुद्धा दिसत नाही, एकदम अंधार. कुठे तरी एखादी लाईट दिसते बघा, एखाद्या घराची इथे अशी लाईट दिसते, नाही तर सगळं अंधार आहे बघा. तर आम्ही आलेलो आहोत जवळजवळ यात्रेच्या ठिकाणी, थोडंच अंतर राहिलेलं आहे. तुम्हाला लाईट दिसत असतील बघा, त्याच्यावरून कळते लाईटवरून. तर असं चाललेलो आहे आम्ही गाडीवरती, एकदम अंधार झालेला आहे बघा, पण चाललेलो आहे. तर इथं हे मंदिर आहे बघा, ज्योतिबा मंदिर आहे. रस्त्याच्या कडेलाच आहे ज्योतिबा मंदिर आणि याच्या पुढेच थोड्या अंतरावरती सिद्धनाथ मंदिर आहे, ते पण रस्त्याच्या कडेलाच आहे. दोन्ही मंदिर थोड्याच अंतरावरती आहे, सिद्धनाथाचं पण मंदिर आणि ते पण. तर इथं आम्ही आता मेन गावामध्ये प्रवेश केलाय बघा, चाललोय आता बघा. तुम्हाला दुकानं वगैरे दिसत असतील. तर अशी ही दुकानांची लाईन आहे आणि इथून पुढे आपल्याला बायपास रोडने आत जायचंय. तर बघा रात्रीचं खरं प्रवास करायला खूप छान वाटतं, लाईट सगळीकडे, मला तर खूप आवडतं. तर बघा इथं असं आम्ही चाललेलो. तर वारं पण खूप सुटलेलं आहे, वारं सुटलं, दिवसभर गरम होते आणि आता वारं सुटले. तर इथं आम्ही यात्रेच्या ठिकाणी आलेलो आहे बघा, लांबनं तुम्हाला दिसत असेल. मोठी असते यात्रा तशी, छान असते. पण यावेळी काय पाळण्यात वगैरे बसायचं काही झालंच नाही, कारण आरो आजारी होती, त्याच्यामुळे आम्ही काही जास्त वेळ यात्रेत थांबलोच नाही. फक्त एक 20 ते 25 मिनटं फक्त आम्ही यात्रेत थांबलो, नंतर आम्हाला दवाखान्यात सुद्धा जायचं होतं. तर बघा अशी यात्रा आमच्या इथं भरलेली असते. तर पंचमी दिवशीच असते बघा, याला शिरळोबा म्हणतात आमच्या इथं. तसं खरं तर यात्रा म्हणत नाही, शिरळोबा म्हणतात. तर मग असं आम्ही रोडवरती जरा थांबलेलो, हे गाडी लावाय गेलेले होते म्हणून गाडी लावायला लांब जाऊन गाडी लावावी लागत होती.
पप्पा कुठं आहे इथं? पप्पा कुठे गेले गाडी लावायला?
तिथे काही जागा नव्हती, गर्दी होती, त्याच्यामुळे मग आम्ही इथं थांबलेलो. आणि नंतर मग आम्ही आता जास्त काय थांबलोच नव्हतो खरं, यात्रेत जास्त वेळ थांबलोच नाही आरोसमुळं.
वर
जेवढं काय तुमच्यासाठी शूट करता येईल तेवढं मी केलेलं. बघा असं
कुठलं ती पण मोठा होतोय ना? मोठा, लहान नाही का? लहान नाही का अजून?
लहान नाही नाही.
तसं नको.
शेवट साईज
नाही, लहान नको.
त्याचा हात वाढतंय, त्याला मोठंच पाहिजे थोडं. हात वाढतंय ना त्याचं.
इथं बघा महिलांसाठी तर खूप छान ज्वेलरी अशी होती बघा, मोत्यामध्ये होती, गोल्डन कलर, सिल्वर कलर, खूप प्रकारे होती. पर्स सुद्धा आहेत बघा, भरपूर व्हरायटीमध्ये पर्स होते. खूप छान होतं, पण आरूमुळे जास्त काय आम्ही थांबलो नाही. तेवढंच एक गळ्यातलं आणि दोन बांगड्याचे जोड तेवढं घेतलं आणि वरला तेवढं घेतलं दुसऱ्या ठिकाणी जिथे त्याला बसवेल तिथं.
तुला इथं सांगतो.
पण बाकी असं कशात बसलो वगैरे नाही, कारण आरूला पोटात पण दुखत होतं, तिला दवाखान्यात न्यायचं होतं. तर चाललेलो आम्ही इथून ह्या रोडने असं आम्ही जाणार होतो. पलीकडच्या साईडला रस्ता होता दवाखान्याकडे जायला. तर या पद्धतीने अशी यात्रा भरलेली होती. तुमच्या गावी असते का यात्रा? मला कमेंटमध्ये सांगा, कशी असते, आमच्या यात्रेसारखीच असते का? तर इथं आता आम्ही दवाखान्यात चाललेलो होतो. तर या रोडने असं दवाखान्यात जात होतो.
तुला दाखवूया की दवाखान्यात?
दवाखाना जवळच आहे, म्हणजे जिथे यात्रा भरते तिथेच दवाखाना जवळच आहे.
दवाखान्यात तुला दाखवूया.
म्हणजे आम्ही कायम जातो ना त्या डॉक्टरांचा दवाखाना तिथे जवळच आहे. तर तिथे आम्ही चालतच गेलो तर एक 2 मिनिटावरती दवाखाना होता, तिथे आम्ही चाललेलो होतो.
वरद देणार आहे.
तर तोपर्यंत वरच चाललेलं होतं, मी जे हे घेतलंय ते तुला रक्षाबंधनला गिफ्ट देतो, म्हणजे आरूला घड्याळ घेतलेलं होतं. तर वरद तिला म्हणत होता की मी रक्षाबंधनला तुला हे गिफ्ट देतो, असं काय तर दोघांचं चालू होतं.
काय होतं यार तू?
आणि नंतर मग दवाखान्यात गेल्यावर आरूला एक सलाईन लावली आणि सलाईनमधून एक इंजेक्शन दिलं आणि गोळ्या औषध लिहून दिलेली होती.
नाही. हा, पिंक कलरच पण ती खराब होते लय.
तर चाललोय आता आम्ही हळूहळू दवाखान्यामध्ये. मुलं आजारी असले का खरंच काही सुचत नाही. तर इथं हे कल्लेश्वराचं मंदिर आहे, छान असं सजवलेलं होतं बघा श्रावण महिना असल्यामुळे. तर एक जे औषध होतं ते आरूला लगेच पाजायचं होतं, म्हणून आम्ही तिथेच मेडिकलमध्येच लगेच घेतलं आणि तिथेच लगेच पाजलं तिला, कारण पोटात तिचे पोट खूपच दुखत होतं म्हणून. तर आम्ही आता इथे थांबलेलो होतो तिघंजण आणि हे गेले होते, यांचं काहीतरी काम होतं 5 मिनिटाचं, त्याच्यामुळे आम्ही इथं स्टँड म्हणजे पाठीमागे आमच्या ST stand आहे, तर तिथे आम्ही थांबलेलो होतो हे येईपर्यंत. बघा इथं हे पाठीमागं स्टँड आहे, तुम्हाला त्या बोर्डमुळे दिसणार नाही, पण पाठीमागे ST stand आहे. तर मैत्रिणी कसे वाटतात माझे व्हिडिओ, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.